ठाकुर्ली नव्वद फुटी रस्त्यावर पूर्वीचे महापुरुष, राष्ट्रीय खेळाडू आणि सन्मान्य व्यक्तींच्या प्रतिमा काढल्या गेल्या होत्या, शहराच्या प्रवेशद्वारावर प्रसन्न वातावरण निर्माण करण्यासाठी. परंतु काही दिवसांपूर्वी एका स्थानिक जमीन मालकाने पालिकेची परवानगी न घेता संरक्षक भिंतीजवळ बेकायदा गाळ्यांची उभारणी सुरू केली. ही माहिती मिळताच फ प्रभागाच्या सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर यांनी तातडीने कारवाई सुरू केली. बुधवारी भुईसपाट करून बेकायदा गाळे तोडले गेले, तसेच पदपथ आणि संरक्षक भिंतीजवळील अतिक्रमण काढण्यात आले. अचानक झालेल्या या कारवाईमुळे नव्वद फुटी रस्त्यावर विक्रेत्यांची दाणादाण उडली. शहर सुशोभित करण्यासाठी बसवलेले लोखंडी प्रवेशद्वार आणि भिंतीवरील प्रतिमांवर धोका टाळण्यासाठी ही कठोर कारवाई आवश्यक ठरली. सहाय्यक आयुक्त मुंबरकर यांनी घटनास्थळी पाहणी करत पालिकेची परवानगी नसलेले बांधकाम जेसीबीच्या सहाय्याने भुईसपाट केले. ही कारवाई न केल्यास इतर भूमाफियांनी बेकायदा बांधकामे सुरू केली असती, असा इशाराही त्यांनी दिला. गाळेधारकाने निवेदन दिले की नव्वद फुटी रस्त्यांचे रुंदीकरण आणि विस्तारीकरण झाल्यामुळे त्याला मोबदला मिळाला नाही. या अर्जाच्या पार्श्वभूमीवर M M R T P गुन्हा दाखल केला नाही, अशी माहिती मुंबरकर यांनी दिली. डोंबिवली शहरात प्रवेश करताना रस्ते आणि पदपथ मोकळे ठेवण्यासाठी फेरीवाल्यांवर नियमित कारवाई केली जाते. दीडशे मीटरच्या आत रेल्वे स्थानक परिसरातील सर्व फेरीवाले हटवले गेले आहेत. सहाय्यक आयुक्त मुंबरकर यांनी स्पष्ट केलंय की कारवाईमुळे काहींना उपजीविका होत नाही, त्यामुळे काही जण समाज माध्यमांवर अस्वस्थ मजकूर प्रसिद्ध करत आहेत. त्यांच्याविरुद्ध पोलीस ठाण्यात तक्रार आणि कायदेशीर कारवाई केली जाणार आहे. The police news bureau, Dombivli.